bhatakuli तालुक्यातील sonarkheda येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये मुख्यमंत्री कौशल्य विकास प्रशिक्षण योजनेअंतर्गत शिक्षकांची पदभरती परस्पर भरल्याने गावकऱ्यांनी रोष व्यक्त केला आहे. शिक्षण विभागामार्फत गावकऱ्यांना मुख्यमंत्री कौशल्य विकास प्रशिक्षण योजनेची जाहीर सूचना न देण्यात आल्याने गावकऱ्यांना नाराजी व्यक्त केली आहे. मुख्यमंत्री कौशल्य विकास प्रशिक्षण योजनेअंतर्गत माहिती न दिल्याने मुख्याध्यापिका संदर्भात शिक्षण अधिकाऱ्यांकडे तक्रार देणार असल्याचे गावकऱ्यांनी सांगितले आहे.
मी गजानन श्रीधरपंत धामणकर, sonarkheda. ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंमलबजावणीबाबत निघालेली योजना आहे मुख्यमंत्री. तर सदर योजनाकरता उमेदवाराची पात्रता कशी होती की उमेदवारां किमान 18 वर्षे किंवा 35 वर्षे असावे. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता 12वी पास, ITI, पदविका, पदवी, पदव्युत्तर असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार आणि योजनेत सहभाग पात्र असणार नाहीत अशी त्याबाबत काही अटी होत्या. उमेदवार हा maharashtraचा अधिनिवासी असावा. उमेदवाराची आधार नोंदणी असावी. उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे. उमेदवाराने कौशल्य रोजगार उद्योजकता आयुक्तालय संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. म्हणजे प्रत्येक उमेदवाराने ही संकेतस्थळावर नोंदणी केलेली असली ते आवश्यक होतं. आता याच्यात पात्रता अशी होती की आस्थापना उद्योग maharashtra या योजनेकरता आस्थापना उद्योगासाठीची पात्रता खालीलप्रमाणे असेल. आस्थापना उद्योग maharashtra राज्य कार्यरत असावा. आस्थापना उद्योग आणि कौशल्य रोजगार उद्योजकता नाविन्यता विभाग संकेतस्थळावर नोंदणी केली असावी. तसेच आस्थापना उद्योगाची स्थापना किमान 3 वर्ष पूर्वीची असावी. नाही, त्याबाबत काय झालं की 22 तारखेला आमची मीटिंग झाली आणि लगेच 23 तारखेला गावातील जे बेरोजगार होते त्यांची माहिती मागवण्यात आली. म्हणजे वेळ बिलकुल कमी होता. त्याच्यामुळं मी माझ्या परीनं गावात ती गोष्ट सांगितली आणि जे इच्छुक होते त्यांचे अर्ज मागवले. नाही, मुनादी म्हणजे कसं असते, एका रातून 22 तारखेला मला ती माहिती कळली. 22 तारखेला जवळपास 5 वाजेपर्यंत आणि लगेच 23 तारखेला माहिती मागितल्यामुळे एका रातून ती परिस्थिती मला मुनादीची परिस्थिती करता आली नाही. मुनादी पण माझ्यातर्फे मी जे गावात ज्यांना ज्यांना माहिती सांगितली त्यांना त्यांना सांगितली, त्यांच्याकडून माहिती घेतली.
जे जिल्हा परिषदमध्ये जागा निघाली होती ते तोंडी वगैरे काही दिली नाही, तशीच भरली, काही माहिती नाही, तारीख पण निघून गेलेली आहे.
मला आता माहीत पडलेलं आहे, याच्या अगोदर तर काही माहीत नव्हतं. सर्व तारीख गेल्यानंतर माहीत झालं आहे. शाळेवरून कोणी ग्रामपंचायतमधून शाळेवरून कोणी काही सांगितलं नाही, मास्तरने पण सांगितलं नाही. आता आम्ही शिक्षण अधिकारी जाणार आहोत, तिकडे आम्ही तक्रार करणार आहोत.
जिल्हा परिषद शाळा सोनारखेडा या ठिकाणी जे जागा होती लेडीज शिक्षकाची, हां, ते माहीत न करता मुनादी न देता भरल्या गेली. गावकरी जिल्हा परिषद आपल्या शिक्षणाधिकाऱ्यापाशी जातील, तिथं कंप्लेंट करतील. इथं काहीच माहीत नाही म्हणून शाळा जागा भरली तर.